श्रावण महिना म्हणजेच सणांचा महिना. श्रावण महिना हा हिंदू धर्मासाठी खूपच पवित्र मानला जातो. श्रावण महिन्याची सांगता नेहमी दर्श पिठोरी अमावस्याला होते आणि या दर्श पिठोरी अमावस्येच्या दिवशीच दरवर्षी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. त्यानुसार यंदा अमावस्या 2 सप्टेंबर रोजी आहे. 2 सप्टेंबर रोजी पहाटे 5:21 अमावस्या तिथी प्रारंभ होईल, तर 3 सप्टेंबर रोजी सकाळी 7:24 अमावस्या तिथी समाप्त होईल. उद्यतिथीनुसार अमावस्या 2 सप्टेंबर 2024 रोजी असून त्याच दिवशी 2 सप्टेंबरला बैलपोळा साजरा केला जाईल. हा सण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकरिता खूप मोठा सण आहे. या सणाला बैलाचे पूजन केले जाते. पोळा हा सण प्रत्येक माणसाला प्राण्यांचा आदर करायला शिकवतो. पोळा सण हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, जो शेतकरी समुदायाकडून मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. हा सण ग्रामीण महाराष्ट्रातील कृषी कार्याचा कणा असलेल्या बैलांना समर्पित आहे. शेतकरी शेती करण्यासाठी बैलांवर जास्त अवलंबून असतात. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला शेतकरी बैलांची पूजा कशी करतात हे सांगणार आहोत. सोबतच ज्यांच्याकडे शेती नाही त्यांनी घरच्या घरी पोळ्याच्या दिवशी बैलांची पूजा कशी करावी हे देखील सांगणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. ऐतिहासिकदृष्ट्या पोळा हा सण पावसाळी हंगामाच्या शेवटी आणि कापणीच्या कालावधीची सुरुवात म्हणून चिन्हांकित करतो. संपूर्ण पेरणीच्या हंगामात कठोर परिश्रम करणाऱ्या बैलांना योग्य तो ब्रेक दिला जातो. शेतकऱ्यासोबत वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांचा एकमेव सण पोळा. श्रावण महिन्यात पिठोरी अमावस्येच्या दिवशी दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शेतकरी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस बैलांना समर्पित करतात. पोळा हा केवळ आभार मानण्याचा दिवस नाही, तर शेतकरी आणि त्यांचे बैल यांच्यातील दृढ नातेसंबंधावर प्रकाश टाकणारा एक चैतन्यशील सांस्कृतिक उत्सव देखील आहे. पोळा हा मुख्यतः शेतकऱ्यांचा उत्सव आहे, ज्यामध्ये शेतकरी त्यांच्या बैलांची पूजा करतात, त्यांना शेती करण्यात मदत केल्याबद्दल त्यांचे आभार मानतात. पोळा सणाचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत. पहिला बैल पोळा. बैल पोळा हा शेतकऱ्यांनी बैलांचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. 2024 मध्ये बैल पोळा 2 सप्टेंबर रोजी साजरा केला जाईल. दुसरा तान्हा पोळा. तान्हा पोळा हा मुलांसाठी एक विशेष सण, जेथे ते लाकडी बैलांसह साजरा करतात.
तान्हा पोळा 3 सप्टेंबर रोजी साजरा केला जाईल. तुम्हाला माहिती आहे का पोळा सणाला पोळा हे नाव का पडले? नसेल तर मग ऐका. पौराणिक कथेनुसार प्रभू विष्णू यांनी जेव्हा कृष्ण रूपात धर्तीवर जन्म घेतला तेव्हापासूनच कृष्णाचे मामा कंस यांनी कृष्णाचे प्राण घेण्यासाठी विविध प्रयत्न सुरू केलेत. याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून भगवान श्रीकृष्ण यांच्या मामाश्रीने आपला भाचा कृष्णाचा वध करण्यासाठी पोलासूर नावाचा राक्षस पाठवला होता. दरम्यान भगवान श्रीकृष्णांनी या राक्षसाचा वध दर्श पिठोरी अमावस्येला केला. श्रावण महिन्यातील पिठोरी अमावास्येला पोलासूर या राक्षसाचा भगवान श्रीकृष्णांनी वध केला असल्याने हा दिवस बैलपोळा म्हणून साजरा केला जातो अशी आख्यायिका आहे. तर आता आपण शेतकरी पोळा सण साजरा कशा पद्धतीने करतात व बैलांची पूजा कशी करतात हे जाणून घेणार आहोत. पोळ्याच्या पहिल्या दिवशी शेतकरी आपल्या बैलांच्या मानेला आणि तोंडाला दोरी काढतात. यानंतर त्यावर हळद आणि बेसनाची पेस्ट लावून त्यांना तेलाने मळून घेतले जाते. यानंतर त्यांना गरम पाण्याने आंघोळ घातली जाते. जवळ नदी किंवा तलाव असल्यास तेथे नेऊन आंघोळ केली जाते. यानंतर बैलाला सुंदर सजवले जाते आणि त्याची शिंगे रंगीत असतात. त्यांना रंगीबेरंगी कपडे घातले जातात. विविध प्रकारचे दागिने आणि फुलांचे हार दिले जातात. या सर्वांसोबतच कुटुंबातील सर्व सदस्य नाचतगाणी करत राहतात. बैलांच्या शिंगांना बांधलेली जुनी दोरी बदलून नव्या पद्धतीने बांधली जावी हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. हा दिवस बैलांच्या विश्रांतीचा असल्याने या दिवशी कोणतेही काम बैलांकडून करवून घेतले जात नाही. घरात पुरणपोळी, करंजी, शंकरपाळी असे गोड पदार्थ बनवले जातात. बैलांची घरात पारंपरिक पद्धतीने पूजा आरती करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. पुरणपोळी सोबत बैलांना पौष्टिक आहार असलेले पदार्थ दिले जातात. या दिवशी गावच्या सीमेवर आणि घरोघरी आंब्याच्या पानांचे तोरण बांधले जाते. गावातील सर्व लोक एका ठिकाणी जमतात आणि सजवून आपली जनावरे घेऊन येतात. या दिवशी प्रत्येकाला आपले बैल पाहण्याची संधी मिळते. त्यानंतर गावच्या सीमेवर गावातील सर्व बैलजोड्या, वाजंत्री, सनई, ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीत पोळ्याची खास गीते सादर केली जातात. गावातील मानवाईक म्हणजे ज्याला मान आहे अशी व्यक्ती गावच्या सीमेवरील तोरण तोडतो आणि पोळा फुटतो असं म्हटलं जातं. ज्या शेतकऱ्याचा बैल पोळा फोडेल म्हणजे शर्यत जिंकेल त्या बैलाच्या अंगावर ग्रामपंचायततर्फे मानाची झूल टाकली जाते आणि त्याच्या मालकाच्या म्हणजे शेतकऱ्याच्या डोक्यावर फेटा बांधला जातो. त्यानंतर गावातील देवळाजवळ बैलांची सामूहिक पूजा आणि मिरवणूक केली जाते. अनेक शेतकरी या दिवसापासून पुढील शेतीचा हंगाम सुरू करतात. अशा प्रकारे शेतकरी बैल पोळा हा सण साजरा करतात. पण तान्हा पोळ्याबद्दल थोडक्यात सांगायचे झाल्यास तान्हा पोळा हा बैल पोळा सणाचा खास विस्तार आहे.
विशेषतः लहान मुलांसाठी. बैल पोळ्यानंतरच्या दिवशी मुले तान्हा पोळा लाकडाच्या बैलांशी खेळून आणि त्यांची पूजा करून साजरा करतात. शेतकऱ्यांनी वापरलेल्या खऱ्या बैलांचे प्रतीक आहे. ग्रामीण समुदायांमध्ये तान्हा पोळा हा सणाच्या परंपरांमध्ये तरुण पिढीला सामील करण्याचा एक मार्ग आहे. हे मुलांना शेतीमध्ये बैलांचे महत्त्व शिकवते आणि प्राण्यांबद्दल आदराची भावना निर्माण करते. मुले लाकडी बैलांना पेंट, कागद आणि लहान दागिन्यांनी सजवतात. ह्या बैलांच्या बैल पोळ्याच्या मिरवणुकीत मिरवणारी ही खेळणी गावाभोवती फिरवली जातात. तान्हा पोळा हा लहान मुलांसाठी मौजमजेचा आणि शिकण्याचा दिवस बनवून सणांचा आनंद घेण्यासाठी कुटुंबे जमतात. पोळा हा सण शेतकरी मोठ्या उत्साहाने साजरा करतो. पण ज्यांच्याकडे शेती नाही त्यांनी घरच्या घरी पोळ्याच्या दिवशी बैलांची पूजा कशी करावी ते आता आपण पुढे सांगणार आहोत. तर या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते सुरुवातीला पाहून घेऊयात. या पूजेसाठी आपल्याला लागणार आहे हळद, कुंकू, अक्षता, 2 विड्याची पाने आणि सुरुवातीच्या गणेश पूजनासाठी सुपारी घ्यायची आहे. नंतर हळकुंड, खारीक, खोबरे, बदाम, सुपारी अशा 5 वस्तू, पूजेसाठी पाणी, अगरबत्ती, दिवा, आरती करण्यासाठी तुपातल्या वाती, कापूर आणि 2 काकड्या घ्यायच्या आहेत. या दिवशी काकडीला विशेष महत्त्व आहे. त्यानंतर पूजेसाठी काही फुले घ्यायची आहेत आणि काही पत्री घ्यायची आहेत. यामध्ये आहेत बेलाची पानं, आगरडा, दुर्वा आणि त्यानंतर पूजेसाठी 5 फळ लागणार आहेत. जर तुमच्याकडे 5 फळे नसतील तरी चालतील, पण काकडी मात्र अवश्य ठेवा. त्यानंतर या दिवशी बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तो नैवेद्य घ्यायचा आहे. पूजेसाठी पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ज्यांची पूजा करणारा आहोत ते म्हणजे बैलजोडी. तर आपण इथे एक बैलजोडी घ्यायची आहे. तर हे 2 बैल आणि त्यांच्यासोबत एक गाय आणि वासरू असं या चौघांची पूजा या दिवशी केली जाते. पण पोळ्याच्या दिवशी बाजारामध्ये बैलजोडीसोबतच गाय आणि वासरूची देखील मूर्ती मिळते, तर तुम्ही ती नक्की आणा. जर आणू शकला नसताल तर आपल्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती असेल तर ती देखील ठेवू शकता. नंतर ज्या ठिकाणी आपल्याला ही पूजा करायची आहे ते ठिकाण स्वच्छ पुसून घेऊन त्या ठिकाणी रांगोळी काढून घ्यायची आहे आणि तिथे चौरंग ठेवून त्यावर एक वस्त्र टाकायचं आहे. सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग कुठलीही पूजा करत असताना आपण सुरुवातीला गणेश पूजन करतो, तर त्यासाठी चौरंगावरील कपड्यावर विड्याची पाने ठेवून त्यावर थोड्या अक्षदा टाकून त्यावर एक सुपारी ठेवून घ्यायची आहे. त्यावरती थोड पाणी शिंपडून गंध, हळदी, कुंकू, अक्षदा आणि लाल फूल वाहून घ्यायचं आहे.
त्यानंतर मग आपली जी बैलजोडी आहे ते ठेवून घ्यायची आहे. त्यांची सुद्धा पूजा करण्यासाठी सुरुवातीला त्यावरती पाणी शिंपडून घ्यावे. त्यानंतर गंध, हळद, कुंकू, अक्षदा, बेलपत्र, फूल, वस्त्र जे काही असेल ते सर्व त्यांना वाहून घ्या. त्यानंतर पूजेसाठी पोळ्याच्या दिवशी महत्त्वाची आहे ती म्हणजे काकडी. ती काकडी पूजेसाठी ठेवायची आहे. त्यानंतर 5 फळे ठेवायची आहेत ती ठेवा आणि बैलासमोर विड्याचे पान ठेवून त्या समोर ही पूजा मांडा. यामध्ये हळकुंड, खारीक, खोबरे, बदाम या सर्व वस्तू ठेवून घ्यायच्या आहेत आणि या सर्वांची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आपण जेव्हा एखादी पूजा करतो तर त्या पाटावरती किंवा चौरंगावरती आपण ज्या कुठल्या वस्तू ठेवतो, मग ती फळे असतील किंवा मग दिवा असेल, ते सर्व काही आपल्याला हळद कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. पूजा करून घेतल्यावर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो, तर तो नैवेद्य आणि पाणी आपण चौरंगावरती ठेवून घ्या. नंतर चौरंगासमोर अगरबत्ती लावून घ्या. त्यानंतर पूजेच्या ताटात धूप, दिवा, कापूर लावून आरती करून घ्या. आरती झाल्यानंतर देवाला आरती दाखवून घ्यायची आहे. आरती दाखवून झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवायचा असतो, तर कधीपण नैवेद्य दाखवताना नैवेद्याचा घास मोडून तिथे ठेवायचा असतो आणि त्यावर पाणी फिरवून घ्यावे. तर अशा प्रकारे नैवेद्य दाखवून झाल्यानंतर नमस्कार करून घ्यायचा आहे. तर आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी प्रार्थना करून घ्यायची आहे. पाऊस पाणी चांगला येऊ दे, पीक पाणी भरपूर येऊ दे आणि तुझ्या कृपेने शेतकऱ्याला सुखी ठेव. तर अशा प्रकारे बैल पूजा करायची आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.